श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी माहिती मिळेल आणि आधीचे व्हिडिओही आपल्याला पाहता येतील, जेणेकरून आपले ज्ञानवर्धन होईल. masik rashibhavishya या भागामध्ये मागील भागामध्ये आपण कुंभ लग्नाविषयी माहिती घेतली की ज्या जातकांच्या पत्रिकेमध्ये प्रथम स्थानामध्ये अकरा आकडा येत असेल त्यांचे कुंभ लग्न आहे. तर ज्या जातकांच्या पत्रिकेमध्ये राशीच्या प्रथम स्थानामध्ये कुंडलीच्या प्रथम स्थानात बारा आकडा येत असेल तर ती meen rashi आहे, ती गुरुची राशी आहे, मोक्षदायक राशी आहे आणि ती जलतत्वाची क्रमांक तीनची राशी आहे. तर मीन लग्नामध्ये जे ग्रह हे दीर्घ कालावधीनंतर राशीचे गोचर प्रमाण बदलतात ते म्हणजे शनी, राहू आणि गुरु. हे ग्रह कसे पुढील एक महिना अनुकूलतेने अथवा प्रतिकूलतेने फळ देणार आहेत त्याची आपण एक संक्षिप्त आढावा म्हणजेच संक्षिप्त माहिती घेऊया. सुरुवात करूया मीन लग्न. मीन लग्नामध्ये राशीच्या व्ययस्थानातूनच व्ययेश व्ययातून शनी हा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. तर हा शनी तुम्हाला हा संदेश देत आहे की विदेशागमनामध्ये निवेश करत असताना काळजीपूर्वक निवेश करावा, कारण मीन लग्नाला शनी हा लाभेशही होतो. तसेच मैत्रीमध्ये जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये असाल, म्हणजे मित्राला घेऊनच एखाद्या व्यवसायामध्ये पार्टनरशिप असाल तर तुम्ही व्यवसाय करत असताना त्या ठिकाणी पुढील एक वर्षासाठी निवेश करू नका. आणि परदेशामध्ये जर व्यवसाय करत असाल मित्राबरोबर तर तिथे निवेश करायला हरकत नाही, कारण व्ययस्थानावरून विदेशाचाच विचार होतो. विदेशामध्ये जर तुम्ही सेटल असाल तर नक्कीच नवीन व्यापारामध्ये निवेश करा, परंतु जर तुम्ही देशामध्ये असाल आणि पार्टनरशिपच्या व्यवहारात असाल तर निवेश एक वर्ष करू नका, नवीन कुठलाही व्यवसाय एक वर्ष करू नका. मार्च दोन हजार पंचवीस नंतर दशेप्रमाणे निर्णय घ्या. त्यानंतर गुरुचे भ्रमण हे राशीच्या धनस्थानातून जाणार आहे. लग्नेश स्वतःच धनस्थान आणि कुटुंबस्थान ऍक्टिव्ह करत आहे. ते दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत तो करणार आहे. या गुरुच्या भ्रमणामुळे ज्या मीन लग्नांचे जातक हे कर्जामध्ये बुडालेले असतील त्यांना त्याच्यातून बाहेर येण्यासाठी सहाय्य मिळेल गुरुचे. तसेच धनसंचय होईल आणि धनाची प्राप्तीचे नवीन नवीन मार्ग खुले होतील, कारण हाच गुरु नंतर शुक्राच्या राशीत प्रवेश करणार आहे, जी सौम्य राशी आहे आणि जी तृतीय स्थानातून जाणार आहे. तो तृतीय स्थानातून जाणारा गुरु नवमाला लाभाला आणि सप्तमाला बघेल. लाभाला बघितल्यामुळे लाभ म्हणजे अपेक्षित कामना परिपूर्ण करेल, भाग्याची साथ मिळवून देईल, कारण तो धर्माचा कारक आहे, भाग्याचा कारक ग्रह आहे. अशा प्रकारे गुरुचेही उत्तम फळ हे मीन लग्नाच्या जातकांना प्राप्त होणार आहे. फक्त सप्तमातून आणि प्रथमातून राहू केतू एक्सिस जाणार आहे. मीन लग्नाच्या जातकांनी बुद्धी भ्रष्ट झाल्यासारखे वागू नये, कारण राहू हा भ्रमाचा कारक ग्रह आहे. तो लग्नातून जात असताना जर चंद्राला सुद्धा मीनच असेल तर तो चंद्रावरून जाईल. हा राहू तुमची बुद्धी भ्रमित करू शकतो. तसेच सप्तमातून जाणारा केतू हा तुमच्या पार्टनर बरोबर, विवाह झाला असेल तर पार्टनर बरोबर तेढ म्हणजे तणाव निर्माण करू शकतो, कारण केतू हा संसारिक ग्रह नाही तर तो संन्यस्त ग्रह आहे. परंतु केतूची अनुकूलता प्राप्त करता येऊ शकते. तर त्यासाठी शंकराच्या पिंडीवरती जो नाग आहे त्या नागावरती विशेषत्व करून शुक्रवारी आणि सोमवारी पाणी वाहिल्यास आणि तेही केशराचे पाणी वाहिल्यास, केशर मिश्रित पाणी वाहिल्यास विवाह सौख्यामध्ये अडचण येणार नाही आणि विवाहामध्ये विवाह सौख्यामध्ये अनुकूलता प्राप्त होऊन पार्टनरशिप तुमच्या पार्टनरबरोबर तुमची चांगली राहील, तुमच्या पार्टनरबरोबर तुमचा ताळमेळ चांगला राहील आणि कौटुंबिक सुखाचा तुम्हाला आनंद प्राप्त करून घेता येईल. साहजिकच रुद्र ही राहूची इष्टदेवता आहे, कारण राहूचे गुरुच कालभैरव आहेत. तर कालभैरव अष्टक सोमवारी आणि शनिवारी आणि शुक्रवारी तुम्ही म्हणत राहिल्यास तुम्हाला राहूमुळे होणारे त्रास आहेत ते कमी होतील आणि बुद्धी भ्रमित होणार नाही, बुद्धी चांगल्या दिशेने राहील. कारण ही मीन ही गुरुची सखोल राशी आहे ज्याच्यात राहूचे भ्रमण पुढील सव्वा वर्ष राहणार आहे, म्हणून ती काळजी मीन लग्नाच्या जातकांनी घ्यावी. अशा प्रकारे मीन लग्नाच्या जातकांचे पुढील एक महिना या दीर्घ राशी दीर्घकाळांतर राशी बदलणाऱ्या ग्रहांमुळे जे पडसाद उमटणार आहेत त्याविषयी संक्षिप्त माहिती सांगितलेली आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.